आज कंपनीच्या मालकाचा वाढदिवस होता. वाढदिवस साजरा करून सगळ्यांना सुट्टी देण्यात आली होती. मी देखील खुश होऊन घरी गेलो होतो. परंतु रस्त्यावरून घरी जात असताना मला एक गजरावाला दिसला. मी त्याच्याकडून बायकोसाठी एक सुंदर असा मोगऱ्याचा गजरा घेतला. पुढे एक मोठं कापड दुकान होतं, जिथे जाऊन बायकोसाठी एक छानसा अनारकली सूट घेतला. हे घेऊन घरी गेलो. दरवाजाजवळ गेलो तर पाहिलं तिथं कोणातरी पुरुषाची चप्पल पडलेली होती. हे पाहून माझ्या मनात शंका आली. म्हणून मी आमच्या घराच्या मागच्या बाजूला जाऊन खिडकीतून आत पाहिलं. मात्र जे आतमध्ये दृश्य मी बघितलं त्याच्यावर तर माझा विश्वासच बसत नव्हता. कारण की माझी बायको पलंगावर बसली होती, तिची साडी अस्तव्यस्त झाली होती आणि एक कोणता तरी पुरुष तिच्या समोर बसून तिच्या गोऱ्यापान मांडीवर हात फिरवत होता, नको ते करत होता. मित्रांनो, ही कथा अत्यंत हृदयस्पर्शी आहे. या कथेमध्ये एक खूप सुंदर असा बोध देखील आहे. त्यामुळे ही पूर्ण कथा जाणून घेऊया ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून. चला सुरुवात करूया. आज कंपनीत आमच्या कंपनीचे जे मालक आहेत त्यांचा वाढदिवस होता. ते क्षण खास व ऐतिहासिक क्षण होते, कारण पहिल्यांदाच कंपनीत त्यांचा वाढदिवस साजरा केला गेला. सकाळी साधारण दहा वाजता ते कंपनीत आले आणि त्यांच्या आगमनाने सगळीकडे एक उत्साही वातावरण पसरलं. सर्व कर्मचारी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सज्ज होते. प्रत्येकजण त्यांना शुभेच्छा देत होता आणि त्यांनीही सर्वांचा हसत मुखाने स्वीकार केला. या विशेष प्रसंगी कंपनीत एक छोटा समारंभ आयोजित करण्यात आला होता. सगळ्या कर्मचारी वर्गाने त्यांच्या सन्मानार्थ वाढदिवस साजरा केला. केक कापण्याचा कार्यक्रम झाला आणि सर्वांनी टाळ्यांच्या गजरात आनंद व्यक्त केला. मालकांनी केक कापून प्रत्येकाला वाटला आणि हा क्षण सगळ्यासाठीच खास बनला होता. वाढदिवसानंतर त्यांनी आम्हाला एक लहानशी पार्टी दिली. विविध प्रकारचे स्वादिष्ट पदार्थ मागवले गेले. बर्गर, पिझ्झा, सँडविच, पास्ता अशा अनेक पदार्थांचा आस्वाद सर्वांनी घेतला. प्रत्येकजण हसत मुखाने आनंदात हा क्षण अनुभवत होता. या अनोख्या उत्सवाने सगळ्यांनाच एक वेगळं समाधान आणि आनंद दिला.
अकरा वाजता कार्यक्रमाची सांगता झाली आणि त्यानंतर मालकांनी सर्वांना एक मोठी आनंदाची बातमी दिली. आज त्यांच्याकडून सर्वांना सुट्टी देण्यात आली आहे. ही बातमी ऐकून सर्व कर्मचारी खूपच खुश झाले, कारण हे पहिल्यांदाच घडत होतं की मालकांनी सर्वांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुट्टी दिली होती. सर्वांमध्ये आनंद आणि उत्साह होता. मी देखील अगदी आनंदित झालो. माझी बॅग घेतली आणि आनंदाने घरी जाण्यासाठी निघालो. घराकडे येत असताना मला रोडावर एक गजरा विकणारा दिसला. त्याच्या हातात मोगऱ्याच्या फुलांचा सुंदर गजरा होता. तो गजरा पाहून माझ्या मनात विचार आला की आज पहिल्यांदाच मी असं मध्येच घरी जात आहे, तर का नाही बायकोला एक सरप्राईज देऊ? तिच्यासाठी हा मस्त मोगऱ्याचा गजरा घेऊन जाऊ का? मनातून एकदम हो असं उत्तर आलं. मग मी लगेचच गजऱ्यावाल्याकडे गेलो आणि बायकोसाठी एक छानसा गजरा घेतला. त्यानंतर परत चालतच घराकडे येत होतो. माझ्या कंपनीचं घरापासून अंतर तसं फार नाही. रोज मी तसा बसनेच येतो जातो, पण आज थोडा वेळ होता म्हणून चालत येण्याचा निर्णय घेतला. मध्येच एक कापड दुकान लागलं. हे खूप प्रसिद्ध आणि ब्रँडेड कापड दुकान होतं. दुकानाच्या बाहेरचं विविध प्रकारचे रंगीबेरंगी कपडे आकर्षक पद्धतीने सजवून ठेवले होते. दुरूनच एक सुंदर अनारकली सूट माझ्या नजरेस पडला. मला मागच्या महिन्याची आठवण आली. बायको मला म्हणाली होती, अहो मला तुमच्या आवडीचा एक अनारकली सूट घेऊन द्या ना. तेव्हा काही कारणामुळे मी तिला नकार दिला होता, पण आज तिच्यासाठी काहीतरी खास घेण्याची इच्छा झाली होती. मी ताबडतोब दुकानात गेलो आणि तिच्या आवडीचा रंग निवडून एक सुंदरसा अनारकली सूट पॅक करून घेतला. तो सूट खूपच महागडा होता, पण आज मात्र बायकोबद्दल मनातलं प्रेम अनावर झालं होतं. घरी येण्याची घाई झाली होती. माझ्या बायकोचं नाव राधिका आणि आमच्या लग्नाला आता पाच वर्ष झाले आहेत. माझी राधिका म्हणजे अतिशय लाडाची. तिच्यासाठी मी काहीही करायला तयार असतो. मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि तिच्यासाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट घेऊन देतो. ती देखील माझ्यावर तितक्याच मनापासून प्रेम करते. माझ्या छोट्या छोट्या गोष्टीत तिचा खूप आनंद असतो.
दररोज मी कामावर निघताना तिला आलिंगन दिल्याशिवाय ती मला सोडतच नाही. मात्र आज पहिल्यांदा असं घडत होतं. ती अचानक मला सुट्टी मिळाली होती, म्हणून तिला फोन न करता डायरेक्ट घरी जाऊन सरप्राईज देण्याचा विचार केला. विचार करत होतो की तिला हे सरप्राईज किती आवडेल आणि तिच्या चेहऱ्यावरती काय भाव असतील, तिला हे सर्व बघून किती आनंद होईल याची कल्पना करूनच मी अधिकच उत्साहित झालो. मग मस्त डोलत डोलत आमच्या घरापर्यंत चालत गेलो. आमच्या घराला एक मोठा लोखंडाचा गेट आहे जो नेहमीच बंद असतो, पण आज मात्र त्या गेटची कडी थोडीशी उघडी दिसली. मनात विचार आला, आज का उघडा आहे हा गेट? पण तो विचार मागे टाकून मी हळूच गेट लोटू लागलो, कारण माझा प्लॅन ठरलेला होता डायरेक्ट घरात जाऊन बायकोला सरप्राईज द्यायचं. त्यामुळे गेट एवढा हळू लोटला की आवाज देखील झाला नाही. गेट लोटून आत शिरलो आणि दरवाजाजवळ आलो. बेल वाजवण्याच्या आधीच माझं लक्ष खाली गेलं. तिथे एक वेगळी चप्पल दिसली. ती एका पुरुषाची होती. माझ्या मनात अचानक एक मोठा प्रश्न निर्माण झाला, ही चप्पल कोणाची असावी? कोणी नातेवाईक घरी आले असतील का? पण लगेच आठवलं, जर असं काही असतं तर बायकोने मला फोन करून नक्कीच सांगितलं असतं. आज मात्र तिने तसा फोन केला नव्हता, त्यामुळे शंका अजूनच वाढली. मी दोन मिनिटं तिथेच उभा राहून विचार करत राहिलो. माझ्या मनात आता वेगवेगळे विचार येऊ लागले. शेवटी ठरवलं की बेल न वाजवता आधी घराच्या बाहेरच्या खिडकीमधून डोकावून पाहूया. म्हणून मी माझ्या हातातली बॅग दरवाजाजवळ हळूच ठेवली आणि घराच्या बाजूने फिरू लागलो. आमच्या घराच्या आजूबाजूला बरीच झाडं आहेत. पेरूची, चिकूची आणि एक आंब्याचं झाडसुद्धा आहे. तिथं बराच कचरा पडलेला असतो, त्यामुळे मला चालताना खूपच सावधगिरी बाळगावी लागली, जेणेकरून पायाचा आवाज न यावा. चालताना मला थोडासा खोकला आला, पण मी तो दाबून घेतला. हळूहळू पहिल्या खिडकीजवळ पोहोचलो. ती खिडकी बंद होती, पण थोडीशी खिंड होती.
ज्यातून एका डोळ्याने पाहता येईल. मी एक डोळा बंद करून त्या खिडकीतून आत डोकावून पाहिलं, पण तिथं काहीच दिसलं नाही. ही आमच्या हॉलची खिडकी होती, जिथं कोणीही नव्हतं. मग मी पुढच्या खिडकीकडे वळलो, जी आमच्या बेडरूमची होती. ही खिडकी उघडी होती, फक्त लोटलेली होती, आतून कडी लावलेली नव्हती. मनात विचार आला, आता जर काही दिसतं का बघू. मी खूप हळूच ती खिडकी थोडीशी लोटली, जेणेकरून मला आत डोकावून पाहता येईल आणि आवाज देखील येणार नाही. जशी मी खिडकी लोटून आत पाहिलं, तशी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी जे दृश्य पाहत होतो त्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मनात अनेक शंका, विचार आणि भावनांचा कल्लोळ सुरू झाला. हातपाय थरथरू लागले, चेहऱ्यावर घाम फुटू लागला आणि रागाचा उफाळा आला. हे काहीतरी अत्यंत अनपेक्षित, विचित्र आणि अस्वस्थ करणारं दृश्य होतं. माझी बायको पलंगावर होती. तिच्या पाठीमागे एक उशी होती. ती पाय लांब करून बसली होती. तिच्या चेहऱ्यावर एक अनोखी अपरिचित भावना होती. तिची साडी गुडघ्यापर्यंत वर केली होती, त्यामुळे तिचे पाय स्पष्ट दिसत होते. तिच्यासमोर एक व्यक्ती बसलेला होता, ज्याचा चेहरा मला दिसत नव्हता, कारण तो माझ्याकडे पाठ करून बसला होता. त्यामुळेच माझ्या मनात असंख्य शंका येऊ लागल्या. माझ्या डोक्यात विचारांचे वादळ गोंगावू लागलं. कोण आहे हा माणूस आणि बायकोची अशी अवस्था का आहे? मनातील रागाचा पारा वाढत होता, पण मी स्वतःला ताब्यात ठेवलं. शांत राहण्याचा प्रयत्न केला. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं आणि विचार करू लागलो, पण या परिस्थितीचं काय कारण असू शकेल? काही गैरसमज तर नाही ना? पण हे दृश्य पाहून मनामध्ये एक वेदनाही होती. प्रेमाच्या नात्यावरचा विश्वास ढासळल्यासारखा वाटला. मी त्या व्यक्तीचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला, पण खिडकीच्या कोनातून त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. परत एकदा मी आत पाहिलं. माझी बायको त्या व्यक्तीसोबत नको ते करत होती आणि मला धोका देत होती. मी कधीच असा विचार केला नव्हता की माझी बायको माझ्या पाठीमागे असं काही करेल आणि मला धोका देईल. मी माझ्या बायकोवर खूप मनापासून प्रेम करायचो.
तिच्यासाठी जे माझ्याकडून होईल ते करायला मी तयार असायचो, पण मात्र आज तिने माझ्या विश्वासाला मोठा तडा दिला होता. ती माझ्यासोबत असं का करेल असे अनेक प्रश्न माझ्या मनात आले आणि आता असं वाटत होतं की लगेच दरवाजा उघडावा आणि त्या दोघांना रंगे हात पकडावं. मी परत एकदा खिडकीमधून आत पाहिलं तर माझी बायको बोलली, अहो हळू प्लीज हळू करा. त्या व्यक्तीचे हात तिच्या पायावर होते. आता अशा अवस्थेत तो तिच्यासोबत काय करत असेल हे जास्त सांगण्याची गरज नाही. माझ्या हातपायाची लाही लाही झाली. तळपायाची आग मस्तकात गेल्यासारखी वाटू लागली. जे काही मी पाहिलं होतं त्यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. मी तिथेच खिडकीजवळ जमिनीवर बसून गेलो. मनात विचारांचा गोंधळ उडाला होता. आत्ताच बेल वाजवावी का? दरवाजा तोडून बायकोला आणि त्या व्यक्तीला रंगे हात पकडावं का? पण त्या क्षणी मी तेवढी हिंमत करू शकलो नाही. काही वेळ तिथंच बसून राहिलो. नंतर उठलो आणि जवळच्या भाजी मार्केटमध्ये गेलो. त्या मार्केटच्या शेजारीच एक मंदिर होतं. मनात वेगवेगळ्या विचारांनी घेरलेला मी त्या मंदिराच्या जवळ जाऊन बसलो. विचार करत राहिलो की माझ्यात अशी कोणती कमी राहिली की बायकोने असं वागायचं ठरवलं. मी तिला पुरेसं प्रेम देत नव्हतो का? माझ्यात पुरुष म्हणून काही कमतरता आहे का की तिच्या अपेक्षा मी पूर्ण करू शकत नाही? हे प्रश्न मनात फिरत राहिले, पण उत्तर फक्त माझ्या बायकोकडेच होतं. काही वेळाने मी एका मित्राला फोन केला. तो माझ्या जवळचा मित्र होता आणि मला त्याच्याशी बोलायची गरज होती, पण तो बाहेरगावी गेलेला. आता ही गोष्ट शेअर करायला माझ्यासोबत कोणीच नव्हतं. मंदिराजवळ शांत बसलो. तिथूनच थोड्या अंतरावर एक दारूचं दुकान दिसलं. आपसुकच माझे पाय तिकडे वळले. आत जाऊन दारू घेतली आणि तिथेच पीत बसलो. जेवढे पैसे होते तेवढ्याची दारू घेतली. संध्याकाळ होत आली होती. रोज मी कामावरून थेट घरी परतायचो, पण आज घरी जायचं मनच नव्हतं. कसं तरी साडेचार वाजता घरी पोहोचलो. घराचं गेट आतून बंद केलं. मी ते उघडलं आणि आत गेलो. दरवाजा उघडाच होता. बायको दारातच काहीतरी काम करत होती. तिला काहीच न सांगता मी सरळ माझ्या रूममध्ये गेलो. बॅग एका बाजूला ठेवली आणि हातपाय धुण्यासाठी बाथरूममध्ये गेलो.
थंड पाण्याने आंघोळ केली, त्यामुळे थोडं बरं वाटलं. हॉलमध्ये येऊन टी व्ही चालू केला, पण मनातले विचार काही शांत होत नव्हते. माझ्या बायकोने स्वयंपाक तयार ठेवला होता. तिने मला चहा विचारला, पण मी नकार दिला. रात्री आठ वाजता जेवण तयार होतं, पण मी जेवणाची इच्छा दर्शवली नाही. काहीच खायची इच्छा नव्हती. त्या रात्री तसाच पलंगावर झोपून गेलो. दुसऱ्या दिवशीही असं घडलं. कामावर जाण्याचं मन नव्हतं, पण नाईलाजाने निघालो. माझ्या बायकोला रोज मिठी मारून प्रेमाने बाय करायचो, पण आज तसं काही करायची इच्छा झाली नाही. मी सरळ मंदिराकडे वळलो, तिथेच बसलो आणि विचार करायला लागलो. हळूहळू माझं ऑफिसचं लक्षही उडत गेलं. आता दिवसेंदिवस कामात चुका वाढत गेल्या आणि बॉसला देखील माझं असं वागणं खटकू लागलं. आता रोज संध्याकाळी दारू पिऊनच घरी येत होतो. माझ्या बायकोला देखील हे जाणवू लागलं. एका दिवशी ती माझ्याजवळच येऊन म्हणाली, अहो तुम्ही असं का वागत आहात? कितीतरी दिवसापासून मी बघते तुमचं वागणं बदललंय. काही प्रॉब्लेम आहे का? माझ्याकडून काही चूक झाली का? तू मला धोका दिला आहे. मी कामावर जातो आणि तू परपुरुषाला घरात बोलून रंगरलिया करतेस. अहो असं काय बोलताय? होय, खरं तेच बोलतोय. बायको शांतपणे म्हणाली. अहो तुम्ही काय बोलताय, मला काहीच कळत नाहीये. मी संतापाने तिला बोललो, तुला सगळं कळतंय, पण तू वेड्याचं सोंग घेतल्यासारखं वागतेस. मी बाहेर कामाला जातो आणि माझ्या पाठीमागे कोणासोबत तोंड काळं करतेस हे तुला चांगलंच माहीत आहे. माझ्या आरोपामुळे ती थोडा वेळ शांत राहिली. काही क्षणानंतर ती म्हणाली, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तुम्हाला कोणी काही सांगितलं का? मी तिला कठोरपणे उत्तर दिलं, कोणी सांगितलं नाही, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. तिच्या चेहऱ्यावर अनपेक्षित आश्चर्य आणि दुःख दिसत होतं. ती मला समजवण्याचा प्रयत्न करत होती. अहो पण तुम्ही जे पाहिलं त्याचं सत्य वेगळं असू शकतं. नेमकं काय म्हणायचंय तुला? मी तिला थोडं धीरपणे विचारलं.
ती उठून उभी राहिली. माझा हात हातात घेत म्हणाली, मी तुम्हाला या जन्मात किंवा पुढच्या सात जन्मातही कधीच अशा प्रकारचा धोका देऊ शकत नाही. मी तिला कठोरपणे सांगितलं, खोटं बोलू नकोस. मी माझ्या डोळ्यांनी सगळं बघितलं आहे. मागच्या महिन्यात पंधरा तारखेला मी लवकर घरी यायचं ठरवलं होतं. तुझ्यासाठी एक छान अनारकली सूट आणि केसामध्ये लावण्यासाठी गजरा देखील आणला होता. पण घराच्या बाहेर पोहोचल्यावर एक अनोळखी पुरुषाची चप्पल बाहेर दिसली. मला शंका आली आणि मागच्या खिडकीतून घरात पाहिलं. तुझी ती अवस्था आणि त्याचं तुला स्पर्श करणं, तो कोणत्या अवस्थेत होती हे सांगायला मला लाज वाटते. हे ऐकून ती थोडा वेळ शांत राहिली आणि मग म्हणाली, होय, तुम्ही जे पाहिलं ते खरं आहे, पण तुम्ही जो निष्कर्ष काढलात तो चुकीचा आहे. मी थोडं नरम होऊन विचारलं, मग सत्य काय आहे? ती शांतपणे माझ्यासमोर बसली आणि सांगू लागली, त्या दिवशी मी गच्चीवर जात होते आणि अचानक माझा पाय घसरला. मी खाली पडले. माझा पाय मुरगळला. खूप वेदना होत होत्या. मला वाटलं की तुम्हाला फोन करावा, पण तुम्ही कामावर असता म्हणून त्रास दिला नाही. त्यावेळी आपल्या बाजूची सुनीता मावशी माझ्याकडे धावत आली आणि मला आतमध्ये घेऊन गेली. तिच्या ओळखीचा डॉक्टर डॉक्टर विकास, त्याला तिने बोलावलं. डॉक्टर आले आणि त्यांनी माझा पाय तपासला. त्यावेळी मी वेदनेत होते म्हणून मी साडी वर केली होती. डॉक्टरांनी थोडं तपासून मला तेलाने मालिश केलं. हे सगळं घडत असताना सुनीता मावशी तिथेच होती. तुम्हाला यावर विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः सुनीता मावशीला विचारू शकता. तिच्या बोलण्यावर थोडासा विचार करून मी सुनीता मावशीला भेटायचं ठरवलं. तिच्या घरी जाऊन विचारलं, मावशी, त्या दिवशी तुम्ही डॉक्टर विकासांना बोलावलं होतं का? सुनीता मावशीने मान हलवून सांगितलं, हो, राधिकाला तिला खूप वेदना होत होत्या म्हणून डॉक्टरांना बोलावलं. ते आले आणि तिला आराम दिला. मी तिथंच बसले होते. हे सर्व ऐकून मात्र आता माझे डोळे उघडले होते. मी सुनीता मावशीला लगेच धन्यवाद म्हणून माझ्या घरी परतलो.
आता मात्र बायकोकडे जाण्याची हिंमत होत नव्हती. घरात आल्यावर पाहतो तर काय, बायको तिथेच हॉलमध्ये शांतपणे बसलेली होती. मी दरवाजाजवळ उभा राहिलो आणि आतमध्ये जाण्याची हिंमत करत होतो. मला आता लक्षात आलं की जे काही मी पाहिलं होतं ते खरं होतं, पण त्यातून काढलेला निष्कर्ष पूर्णपणे चुकीचा होता. प्रत्येक वेळी आपल्याला डोळ्यांनी दिसणारं सत्यच असतं असं नाही. हे कटू सत्य मला अनुभवातून कळालं होतं. माझ्या चुकीच्या विचारामुळे मी तिच्यावर काढलेल्या आरोपांची आठवण करून मी स्वतःलाच दोषी मानू लागलो होतो. बायकोने मला घराजवळ पाहिलं. तिलाही कदाचित समजलं होतं की सुनीता मावशीने मला सर्व सत्य सांगितलं आहे. ती मला पाहून उठली, माझ्याजवळ आली आणि माझा हात पकडून मला घरात ओढून नेलं. तिच्या चेहऱ्यावर दुःख होतं, पण तरीही तिच्या नजरेत प्रेम होतं. तिने माझ्या डोळ्यात बघत विचारलं, विचारलं ना सुनीता मावशीला? काय सांगितलं तिने? मी काही क्षण शांत राहिलो आणि शेवटी तिच्या दोन्ही हातांना धरून म्हणालो, राधिका, मला माफ कर. मी तुझ्याबद्दल खूप चुकीचा विचार केला. मी तुझ्यावर असा प्रकारचा आरोप करायला नको होता. मी आधी तुला विचारायला पाहिजे होतं. मला माझी मोठी चूक लक्षात आली आहे. माझ्या डोळ्यात अश्रू होते. मला खरंच माझ्या चुकीबद्दल फार पश्चाताप होत होता. तिच्या देखील डोळ्यात अश्रू होते आणि ती हळूच रडू लागली. मला वाटलं की ती माझ्यावर नाराज होईल, रागवेल, पण तसं काही झालं नाही. उलट तिने माझ्या भावना समजून घेतल्या. ती हळूच हसत म्हणाली, पुन्हा पुन्हा माफी मागू नका. तुम्हाला तुमची चूक लक्षात आली हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. देवाच्या कृपेने आज माझं घर मोडण्यापासून वाचलं आहे. मी त्याची खूप आभारी आहे. मी खिशातून रुमाल काढलं, तिच्या डोळ्यातले अश्रू पुसून काढले, तिला प्रेमाने जवळ घेतलं आणि म्हणालो, सॉरी, पुन्हा असं कधीच होणार नाही. माझा गैरसमज झाला, मला माफ कर.